स्वयंपाकघरातील तवा कधीही पैशाची कमतरता भासू देणार नाही. तव्याच्या बाबतीत या गोष्टी पाळल्या तर तुम्हाला कधीच पैशाची कमी पडणार नाही. कधीच पैशाची कमतरता भासू देणार नाही. वास्तुशास्त्रात त्याचे अनेक उपाय सांगितले आहेत. हे उपाय करून तुम्ही घरात लक्ष्मीची कृपा कायम ठेवू शकता. यामुळे घरात सुखसमृद्धी राहते आणि पैशांची कमतरता वाचणार नाही. तुम्ही आम्ही तुम्हाला सांगतो की तवा केवळ रोट्या बनवण्यासाठीच वापरला जात नाही, तर तो तुमच्या घरात संपत्ती आणि समृद्धी देखील आणतो. तेव्हाही आपल्या स्वयंपाकघरात ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. असा मी तुम्हाला वास्तूनुसार तवा किती महत्त्वाचा आहे आणि तवा एका विशिष्ट ठिकाणी एका विशिष्ट प्रकारे ठेवल्याने तुम्हाला प्रचंड संपत्ती मिळू शकते. नशिबाने बंद दरवाजे उघडू शकतात. पण त्याआधी जर तुम्हाला हे माता लक्ष्मीचा आशीर्वाद ह तुमच्यावर हवा असेल असे वाटत असेल तर हा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. एक. पॅन आणि कढई राहूनही राहूचे प्रतिनिधित्व करतात, म्हणूनच स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा. जर एखादी महिला घाणेरडे किंवा तवा घाणेरडेकडे वापरत असेल तर त्याचे थेट तिच्या पतीवर परिणाम होतो. दोन. जेव्हा तुम्ही सकाळी अन्न शिजवायला जाता तेव्हा पॅन गरम केल्यानंतर जर दररोज वापरलेले मीठ पॅनवर टाका, परंतु याची खात्री करा. लक्षात ठेवा की हे मीठ इतर कोणताही पदार्थ मिसळू नये. मिठामध्ये कधीच हळद किंवा तिखट मिसळू नये. तीन. पॅन थंड झाल्यावर त्यावर लिंबू आणि मीठ चोळा. यामुळे पण चमकदार होईलच, शिवाय तुमचे नशीबही उजळेल. चार. पॅनकडे कधीही कोणत्याही धारदार वस्तूने ओरबाडू नका. शक्य असल्यास ते वितळवा आणि बाजूला ठेवा आणि नंतर हळूहळू अडकलेली घाण पदार्थ त्यावरती काढून टाका. पॅनमध्ये पाच. पॅनकडे कधीही घाणेरडे सोडू नका किंवा त्यावर घाणेरडे पदार्थ ठेवू नका. या दोन्ही गोष्टींचा शुद्धतेची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. घरात त्यांच्या स्वच्छतेकडे जितके जास्त लक्ष दिले जाईल तितकेच धनाचे आगमन होईल. मार्ग इतके सोपे होतील की सर्व भांड्यामध्ये या दोन गोष्टींचा खूप आदर केला पाहिजे. सहा. अनेकदा असे दिसून येते की काही लोक भाकरी बेक केल्यानंतर लगेचच घाणेरड्या भांड्यामध्ये तवा धुण्यासाठी ठेवतात. जर तुम्ही असे करत असाल तर ही सवय सोडून द्या, कारण गरम तव्यावर पाणी शिंपडणे चांगले मानले जात नाही. घरात वडीलधाऱ्यांना असे करण्यास मनाई आहे आणि वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की गरम तव्यावर पाणी शिंपडणे हे वाईट शकून मानले जाते. गरम तव्यावर पाणी ओतण्याचा आवाज नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. असेही मानले जाते की जेव्हा घरात कोणी मरण पावते तेव्हा त्याच्या मृत्यूच्या दिवशी गरम तव्यावर पाणी शिंपडले जाते. म्हणूनच सामान्य दिवशी असे करणे अशुभ मानले जाते. याच सोबत गरम तव्यावर पाणी ओतल्याने मुसळधार पाऊस पडतो आणि अशा पावसामुळे विनाश होऊ शकतो असे मानले जाते. म्हणूनच घरातील वडीलधारी लोक असे करण्यास मनाई करतात. सात. ज्योतिषशास्त्रात तव्याच्या संबंधित राहूशी असल्याचे मानले जाते. म्हणूनच त्यांच्या स्वच्छतेची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे.
तव्यात तव्याला नेहमी स्वच्छ पाणी आणि साबणाने धुवा. धुतल्यानंतर स्वच्छ ठिकाणीच तवा ठेवा. आठ. पॅन नेहमी आडवा ठेवावा. असा विश्वास आहे की पॅन उभा ठेवल्याने घरात भांडणे होतात. याशिवाय देखील लक्षात ठेवा की पॅन कधीही गॅसवर रिकामा ठेवू नये. काही लोकांना अशी सवय असते की रोट्या बेक झाल्यानंतर ते रिकामा पॅन गॅसवर ठेवतात. जर तुम्हीही असे करत असाल तर ही सवय आत्ताच सोडा. स्टोव्हवरील पॅनचे काम संपल्यानंतर पॅन देखील काढून टाका. नऊ. जर तुम्ही रोट्या बनवल्यानंतर पॅन रिकामा आणि घाणेरडा सोडला तर ही खूप वाईट गोष्ट आहे. ते वापरल्यानंतर ते व्यवस्थित धुवा. ते स्वच्छ ठेवले पाहिजे, अन्यथा ते तुमच्या घरात गरिबी आणू शकते. आणि जर ही जर तुम्ही पण घाणेरडापणा ठेवला तर ते नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. दहा. वास्तूमध्ये घरातून नकारात्मकता दूर करण्यासाठी एक उपाय सांगितला आहे, तो म्हणजे पॅनवर रोट्या भाजण्यास सुरुवात करण्यापूर्वी त्यावर थोडे मीठ शिंपडा, म्हणजेच मिठाचं पाणी शिंपडा. असे म्हटले जाते की असे केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची किंवा अन्नाची कमतरता भासणार नाही. याचे वैज्ञानिक महत्त्व असे आहे की असे केल्याने पॅनमधील सर्व जंतू मरतात आणि रोट्या खाल्ल्याने कोणीही आजारी पडत नाही. अकरा. जर स्वयंपाकघरात रोट्या बनवण्यासाठी पॅन वापरला जात असेल तर ते असेच ठेवले तर नंतर ते घराच्या प्रमुखचा किंवा पतीच्या आरोग्याला हानी पोहोचवते. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हाही तुम्ही तवा किंवा कढई वापरता तेव्हा ते पूर्णपणे धुवा आणि कोरडे ठेवा. बारा. जर घरात अशी मुले असतील ज्यांना ड्रग्जचे व्यसन आहे तर याचा अर्थ असा की घरात भांडी ठेवण्याची पद्धत योग्य नाही. हे राहूच्या वाईट क्रोधामुळे घडते. रात्री कधीही बेसनमध्ये तवा सोडू नका. नेहमी स्वच्छ पाण्याने तवा व्यवस्थित धुवा आणि ठेवा. रात्री कधीही तवा आणि कढई घाणेरडी सोडू नका. जर तुम्ही असे करत असाल तर नकारात्मक ऊर्जा तुम्हाला एकटी सोडणार नाही. तेरा. तुम्ही तव्यावर प्रथम जी काही भाकरी बनवाल ती गाय किंवा कुत्र्याला खायला द्या. पहिली भाकरी फक्त प्राण्यांसाठीच असावी असा नियम बनवा. यामुळे घरात कोणताही आपत्ती येऊ नये आणि घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होते. घरात सुखसमृद्धी राहते आणि संपत्ती वाढत जाते. चौदा. जेव्हा तवा घरात वापरत नसाल तेव्हा तो अशा प्रकारे ठेवा की तो कोणालाही दिसणार नाही. बाहेरील व्यक्तीला तवा अजिबात दिसू देऊ नका. तवा व्यवस्थित स्वच्छ करा आणि आतमध्ये ठेवा. पंधरा. तव्यावर कधी कढई उलटी ठेवू नका. तवा उलटा ठेवून गंभीर संकट आणि आर्थिक अडचणी येतात. घरात टेबल उलटे ठेवल्यास घरात नकारात्मक ऊर्जा राहते. सोळा. लोक नेहमी पॅन कुठे ठेवावा याबद्दल गोंधळलेले असतात, जेणेकरून घरात सुखशांती राहील आणि संपत्ती वाढेल. घरात सकारात्मक ऊर्जा वास करेल. अशा परिस्थितीत पॅन आणि कढई अन्न शिजवलेल्या जागेच्या उजव्या बाजूला ठेवावी. सतरा. नेहमी पॅन स्वच्छ आणि चमकदार ठेवा, कारण ते तुमच्या नशिबाचे प्रतिबिंब आहे. पण जितके जास्त चमकेल तितके तुमचे नशीब संपेल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.